नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे Mukhyamantri Baliraja Mofat Vij yojana 2024 राबवण्यासाठी शासनाने आज GR जारी केलेला आहे. त्यानुसार या योजनेसाठी कोण कोण शेतकरी पात्र असणार आहेत ते आपण या GRच्या माध्यमातून पाहूया. तर हा शासन निर्णय आहे दिनांक 25 जुलै 2024 रोजीचा. तर शासन निर्णय काय आहे तो बघूया. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी Mukhyamantri Baliraja Mofat Vij yojana 2024 राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच 7.5 HP पर्यंतचे जे शेतीपंप आहेत त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं वीज बिल आकारलं जाणार नाही आणि याची अंमलबजावणी एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी आहे. सदर योजनेचा कालावधी 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीसाठी योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे तर राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेला सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेसाठी लाभ घेण्यास पात्र आहे. म्हणजे 7.5 HP पर्यंत जो ज्यांचा शेतीपंप आहे ते सर्व यासाठी पात्र आहेत. या योजनेची अंमलबजावणीची पद्धत जी आहे ते एप्रिल 2024 पासून 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम 2023 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील अनुदान देऊन त्यानुसार अनुदानातील वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी 14,760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. तर हा अतिशय महत्त्वाचा निर्णय असणार आहे शेतकऱ्यांसाठी, ज्यांच्या 7.5 HPच्या पर्यंत शेतीपंप आहेत त्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय असणार आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांना याचा लाभ होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.